वंचितची ताकद डेंजर आहे आणि गेल्या loksabha विधानसभा निवडणुकीत भल्या भल्या बड्या नेत्यांना याचा चटका बसलाय. त्यामुळे वंचितला सोबत घेण्यासाठी, वंचित फॅक्टरचा फायदा घेण्यासाठी धडपड सुरू आहे. पण सध्या चर्चा आहे ती केवळ प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसच्या डीलची. आता काँग्रेसला सोबत घेऊन आंबेडकर नवी राजकीय खेळी करतायत की हे कोणतं नवं धक्कातंत्र आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आधीच हातमिळवणी केली आहे. प्रकाश आंबेडकरांसोबत कॉफी पे चर्चाच्या अनेक बातम्यांनंतर sharad pawar आंनीही वंचितला सोबत घेण्यासाठी हिरवा झेंडा दाखवला. पण आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी काँग्रेसची भूमिका मात्र अस्पष्ट होती. काँग्रेसला आंबेडकरांवर विश्वास नाही आणि त्यामागची कारणंही तशीच आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसच भाजपला मदत करत असल्याचा आरोपही बाळासाहेब आंबेडकरांनी केला होता. आता देशव्यापी इंडिया आघाडीत वंचित सामील होणार की नाही हा पुढचा प्रश्न आहे. पण आंबेडकर काँग्रेससाठी पुढे सरसावलेत. sharad pawar काँग्रेस यांच्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आरोप करणारे प्रकाश आंबेडकर आता राहुल गांधींच्या जोडीला मैदानात उतरतात. त्यामुळे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचंही निवडणुकांआधी संगनमत झालं का असा प्रश्न उपस्थित होणं अगदी स्वाभाविक आहे. वंचित आघाडीनं मुंबईत घेतलेल्या संविधान सन्मान सभेचं निमंत्रण राहुल गांधींना दिलं होतं. आता त्या सभेत राहुल गांधी सहभागी झाले नसले पण तरी त्यांनी पत्र पाठवून आंबेडकरांच्या भूमिकेचं कौतुक मात्र केलं होतं. त्यानंतर आता काँग्रेसकडून प्रकाश आंबेडकरांना पदयात्रेचं निमंत्रण पाठवण्यात आले. loksabha निवडणुकीच्या तोंडावर राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसची मणिपूर ते मुंबई अशी सुमारे सहा हजार सातशे किलोमीटरची पदयात्रा सुरू झाली आहे. भारत जोडो न्याय यात्रा ही भारत जोडो यात्रेचा पुढचा टप्पा आहे आणि या पदयात्रेत सहभागी होण्याचं निमंत्रण प्रकाश आंबेडकरांना देण्यात आले. प्रकाश आंबेडकर राहुल गांधींच्या पदयात्रेत सहभागी होण्याचीही शक्यता आहे, पण त्याआधीच त्यांनी राहुल गांधींसमोर मोठी अट ठेवत गुगली टाकली आहे. वंचितचा इंडिया आघाडीमध्ये समावेश होण्याचा मुद्दा रेंगाळला असल्यानं अगोदर त्यावर निर्णय घ्या तरच यात्रेत सहभागी होता येईल, अन्यथा चुकीचा संदेश जाऊ शकतो अशी भूमिका आंबेडकरांनी घेतली आहे. एक्सवर एक पोस्ट शेअर करत त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि राहुल गांधींच्या निमंत्रणाला उत्तर देणारे एक पत्रही पोस्ट केलं. प्रकाश आंबेडकरांनी राहुल गांधींचं निमंत्रण स्वीकारलं पण सशर्त. शिवाय त्यांनी या यात्रेत सामील होणं कठीण जाईल यावर भर दिला. प्रकाश आंबेडकरांनी नेमकी अट काय घातली तेही बघू. तर वंचित बहुजन आघाडीला अद्याप इंडिया आणि महाविकास आघाडीत आमंत्रित केलेलं नाहीये. त्यामुळे इंडियाचा घटक पक्ष नसताना या यात्रेत सहभागी झाल्यास आघाडीची अटकळ बांधली जाईल, ती अद्याप झालेली नाही. वंचित बहुजन आघाडी इंडियात सहभागी झाल्याचा चुकीचा संदेश जनतेच्या मनात जाईल, हे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीसाठी घातक आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला इंडिया आणि महाविकास आघाडीत सहभागी होण्याचं निमंत्रण पाठवावं, तेव्हा यात्रेमध्ये सहभागी होता येईल असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
आता वंचित बहुजन आघाडीचा विरोधी पक्षांच्या देशव्यापी इंडिया आघाडीत प्रवेश कसा आणि कधी होणार हा सध्याचा सर्वात चर्चित असलेला राजकीय प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकरांनी स्वबळाचा नारा दिला होता. लोकसभेच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांवर वंचितचे उमेदवार उतरवणार असल्याचं आंबेडकर म्हणाले होते. शिवाय त्यांनी महाविकास आघाडीतल्या प्रत्येक पक्षाला समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युलाही मांडला होता. आता गेल्या निवडणुकाआधी वंचित आणि काँग्रेसमध्ये एकत्र निवडणूक लढवण्याची चर्चा झाली होती, पण शेवटी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून सगळंच फिसकटलं. त्या निवडणुकात वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार विजयी झाला नव्हता, पण तसा थेट फटका काँग्रेसच्याच बड्या चेहऱ्यांना बसला आणि फायदा मात्र भाजपला झाला. आता यंदाही जर प्रकाश आंबेडकरांनी स्वबळावर निवडणुका लढवल्या तर त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. शिवाय गेल्या वेळेसारखं यंदाही आंबेडकर जागांची अवास्तव मागणी करतील आणि चर्चा फिसकटेल असा कयासही बांधला जातोय. पण यंदाच्या निवडणुकातही वंचित फॅक्टर चालू शकतो, त्यामुळे आंबेडकरांची साथ काँग्रेसलाही महत्त्वाची वाटते आणि त्याबाबत एक वक्तव्यही prithviraj chauhan यांनी केलंय. प्रकाश आंबेडकर यांच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे हे आज जाऊन पाहता येणार नाही, मात्र मागच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यामुळे आमचे नऊ खासदार पडले हे खरंय. जर ते आमच्या सोबत आले नाहीत तर गेल्या वेळी केलं तोच प्रयत्न आहे का अशी शंका निर्माण होईल. मात्र मला वाटतं ते आमच्या सोबत येतील असं prithviraj chauhan म्हणाले. आता जागा वाटप हा कायम कळीचा मुद्दा ठरत आलाय आणि त्यावरून तयार झालेल्या आघाड्या तुटल्याचंही आपण पाहिलंय. जर वंचित महाविकास आघाडीत आली तर आघाडीतले चार पक्ष महाराष्ट्रात एकत्र निवडणूक लढवणार असतील तर लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांसाठी समसमान वाटप व्हावं आणि प्रत्येकाच्या पदरात बारा जागा याव्यात असा प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनी मांडला होता. शिवाय त्यांनी ठाकरेंसोबत चोवीस चोवीस जागा लढवण्याचा पर्यायही सुचवला होता. एकूणच काय तर प्रकाश आंबेडकरांना सोबत घेणं म्हणजे महाविकास आघाडीसाठी इकडं आड तिकडं विहीर आहे, कारण ते सोबत आले तर जागा वाटपाचा मुद्दा अजून किचकट होऊ शकतो आणि त्यांना सोबत नाही घेतलं तर जे गेल्या निवडणुकात झालं तेच काँग्रेससोबत यंदाही होऊ शकतं. आता प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसच्या पदयात्रेचं निमंत्रण सशर्त स्वीकारलंय, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची अट मान्य होणार का? प्रकाश आंबेडकर खरंच काँग्रेसला साथ देणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.